हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपल्या इकडं तुम्ही बघू शकता की बळीराजाचं आगमन झालेलं आहे, म्हणजेच पावसाचं. तर इकडे पेरणी सुरू झालेली आहे. पेरणी म्हणजे मका पेरणी सुरू झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ असा आहे की आम्ही पण मका पेरण्यासाठी चाललेलो आहोत शेतामध्ये. तर चला बघूया मका कशी पेरली जाते.
तर हे आपलं मक्काचं बी आहे आणि हे पायनरचं आहे. आणि अशा पद्धतीने सऱ्या मारून झालेल्या होत्या आणि सर्वांनी मक्का टाकायला सुरुवात केलेली होती. आणि मक्का टाकण्यासाठी सर्व आमचे फॅमिली मेंबर्स होते. नणंद, आमचे आहो, देर, माझी बहीण आणि दोन्ही पण सासवा होत्या आणि भाची पण होती आमची एक. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मक्का टाकायचं चालू आहे एक एक वितीच्या अंतरावर.
नीट टाक ग. बी दाखव, बी दाखव. धर तू याच्यात काढ.
एक नंबरची पट्टी होती, तिची मक्का टाकून झालेली होती म्हणून सर्व घरी चाललेले होते आणि सायंकाळ पण झालेली होती. आणि हा आपला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ही दुसरी पट्टी आहे, इकडची पण मक्का टाकून झालेली होती आणि सर्वजण थोड्या विश्रांतीसाठी येत होते.
ही गल्ली कसं काय राहून राहिलं एवढं?
आपली पूर्ण मक्का टाकून झालेली होती आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने दांडी मारायचं काम चालू होतं. दांडी मारणी म्हणजे जे आपण टाकलेलं मक्काचं बी आहे तर ते बुजवायचं काम हे दांडी करत असते, ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने होत असतं. तर आमचे आहो दांडी मारण्याचं काम करत होते. आणि ही आहे आपल्या घरासमोरची पट्टी, तिथं तिथे पण मक्का टाकून झालेली होती आणि आहो दांडी मारत होते. तर आपला आजचा व्हिडिओ तेच संपवते आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.